Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण कागवाड येथे आलो आहे. कागवाड कर्नाटक येथे आलो आहे. हे आपल्यासोबत आहेत दिनेश कल्लोळे साहेब. यांचं कागवाडमध्ये कृषी सेवा केंद्र आहे, किसान जंक्शन म्हणून त्यांचं असं नाव आहे दुकानचं. यांना आम्ही भेटायला आलो होतो या गावामध्ये. यांना आपल्या एसव्हि अॅग्रो बद्दलचे पूर्ण माहिती दिली. माहिती दिल्यानंतर त्यामध्ये आपण एस व्ही एकोणसाठ, svk_drip आणि शुगरबन याची माहिती दिली. हे म्हटले की आम्हाला ते तुम्ही सांगताय ते पटत नाही आहे. तर याच्यासाठी प्रयोग काय केला त्यांनी, त्यांच्याच ऊसाच्या क्षेत्रावर पहिला सोडा आणि त्याचा रिझल्ट दाखवा, त्याच्यानंतरच मी आमच्या या कृषी सेवा केंद्रामध्ये तुमचे प्रोडक्ट आपण ठेवू असे आम्हाला बोलले. मागच्या वेळेस चार ऑक्टोबर या तारखेला यांच्या प्लॉटवर हे शुगर बन पाच लिटर, एस व्ही एकोणसाठ एक लिटर, एस व्ही एकोणसाठ एक लिटर आणि svk_drip एक लिटर असं यांच्या या प्लॉटला सोडलं होतं. हा अठरा हा ऊसाची जात अठरा एकशे एकवीस आहे. तर या प्लॉटला आपण ह्या साहेबांच्या मार्फत इथं ठिबकद्वारे आपण सोडलं होतं. साहेब, आपण हे चार ऑक्टोबरला सोडलेलं.
होय, चार ऑक्टोबरला सोडलो. तरी पण अ, मला सांगितले होते ते शुगर बन पाच लिटर आणि अ, ते फिफ्टी नाईन आणि ड्रिप ते अर्धा अर्धा सोडा म्हटला होता, परंतु माझ्याकडे अवेलेबल नाही म्हणताना मी एक एक सोडलो.
हा हा
एक एक सोडलो. त्या दिवशी एवढंच होतं हे हे असं लावून तिथं एकदा तिथं तिकडं म्हणजे एक आठ दहा जागामध्ये असं मी लावलो होतो.
हम्म हम्म
म्हणजे एका जगाला लावलं तरी ड्रिपनं तिथं पडलं तरी चांगलं, नाही पडलं तरी ते प्रॉब्लेम होईल म्हणताना एक आठ दहा जगात असं मी लावलो.
बरोबर. हम्म.
आता तरी मला दिसायला चांगलं आहे, त्याचा काय प्रॉब्लेम नाही.
आपण साहेब सोडलो होतं चार ऑक्टोबरला.
चार ऑक्टोबरला.
आज तारीख आहे बावीस, आज सव्वीस तारीख आहे, सव्वीस नोव्हेंबर आहे आता.
बावीस सव्वीस, बरोबर आहे.
बरोबर एक महिनाहून बावीस दिवस झालेत. एक महिनाहून बावीस दिवस झालेत. आपण इथं कांडी मोजू शकतो. इथं आपण चिकटपट्टी लावली होती ज्यावेळी सोडलं त्यावेळी. तिथून पुढे कांड्यांची संख्या बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. इथं वाड्यामध्ये एक आठवी कांडी तयार झाली आहे. म्हणजे एक महिना बावीस दिवसात आठ कांडीवर यांचा ऊस वाढलाय. आणि नुसताच ऊस वाढला नाही, याची जाडी पण तुम्ही बघू शकताय. त्याला आपण चिकटपट्टी लावली होती, ती चिकटपट्टी पण निघाली आहे, म्हणजे एवढी तिची जाडी झालेली आहे. तर साहेब, आपण या प्लॉटला सोडलं, त्याच्यानंतर तुमची काय प्रतिक्रिया आहे हे रिझल्ट बघून?
रिझल्ट तरी चांगला आहे साहेब. मीच माझ्या मनात आता आता आलं, अजून एकदा हे सोडून अजून एकदा म- अजून म्हणजे ऊस सोडायला एक दोन महिना अजून टाइम आहे मला.
हा हा हा
अजून एकदा सोडावा म्हणून आताच माझ्या मनात आलंय ते. मग उद्या नाही तर परवा दिवशी परत एकदा मी सोडणारच आहे.
परत एकदा याला सोडणार. हा हा.
हा, माझं हे होतं.
आता तुम्ही हे रिझल्ट तुमच्या शेतकऱ्यांना दाखवला, शेतकऱ्यांची काय प्रतिक्रिया आली?
हा, शेतकरींचं पण हाय, परंतु त्यांना असं झालंय म्हटलं तरी पण त्यांनी हे करत नाहीत, पटत नाहीत.
म्हणजे पटत नाही त्यांना. हा.
तरी पण मी सांगायला लागलोय आणि त्यांचं एक ते एक तीन चार शेतकऱ्याला मी आता दिलो पण आहे आणि त्यांचा पण रिस्पॉन्स चांगला आलेला आहे मला आता.
हा. म्हणजे शेतकरी बंधूंना आपण यांच्या प्लॉटला दिल्यानंतर यांच्या दुकानात तर ते औषध आपले म्हणजे प्रोडक्ट ठेवलेच, पण त्यांनी स्वतःहून बाकीच्या शेतकऱ्यांना दिलेत आणि त्यांच्याही प्लॉटवर चांगले रिझल्ट आलेत. आता तुम्ही इथं वॉटर शूट बघू शकताय. वॉटर शूटची जाडी बघा, तुम्ही बघू शकता वॉटर शूट कसे आले. इकडे वॉटर शूट आहे. आता <clears throat> Water शूटची संख्या पण इथं चांगली बऱ्यापैकी वाढलेली आहे.
हा पण आहे बघा.
आता ह्या साहेबांचंच असं म्हणणं आहे की मला अजून एकदा सोडायचं आहे, कारण अजून दोन महिने अवकाश आहे ऊस तुटायला. तर तुम्ही हे रिझल्ट बघून समाधानी आहात का?
समाधानी आहे. मी शेतकऱ्याला पण सांगतो, ह्याचा उपयोग करून घ्या, रिझल्ट चांगला आहे.
हा. हा.
आणि आपण आम्हा आम्हाला काय हो, जरा रिझल्ट आला तरी आमचा फायदा आहे ते.
बरोबर.
अं, त्यासाठी सगळं हा कांद्यांची संख्या
म्हणजे कमी कालावधीत कांद्यांची संख्या वाढते, जाडी होते आणि ऊसाचं वजन पण वाढायला मदत करतं.
आणि आणि माझं प्लॉट तरी साहेब कंप्लीट पावसात अडकलेलं प्लॉट आहे.
हा, हा.
कंप्लीट पाणी थांबलं होतं ऑक्टोबरपर्यंत ऑक्टोबरपर्यंत पाणीच थांबलं होतं.
हम्म. हा.
सप्टेंबरपर्यंत, सॉरी, सप्टेंबरपर्यंत लई पाणी होतं.
हा.
आता जरा हे झालंय, त्या पाणीमध्ये पण असं रिझल्ट आलेला आहे ते.
म्हणजे ह्यांच्या सप्टेंबर पर्यंत या प्लॉटमध्ये पाणी भरपूर प्रमाणात होतं. आपण चार ऑक्टोबरला या प्लॉटला सोडलाय. आता तुम्ही रानाची कंडिशन पण बघू शकताय. रान जास्त कालावधीत वापसा कंडिशनवर आला आहे. म्हणजे वापसा कंडिशनवर आणायला पण मदत करतं आपलं शुगर बन एस व्ही एकोणसाठ आणि svk_drip. मी या निमित्तानं या पूर्ण शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की हे आपलं sv sugarban एकरी पाच लिटर, एस व्ही एकोणसाठ एक लिटर आणि svk_drip एक लिटर एकरी प्रमाणात सोडा.
ते ड्रिप
यांच्या जसं प्लॉटवर जसा रिझल्ट आलाय तसंच तुमच्याही प्लॉटवर रिझल्ट घ्या, असं मी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. आणि साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल इथून पुढं?
मी तेच सांगतो ना साहेब, एखाद्या टाइमला मला तीन साडेतीन खर्च आला तरी पण आम्ही थोडं फर्टिलायझर मध्ये थोडं हे केलं तरी पण हे सोडलं तरी पण आपलं हा रिझल्ट चांगला येणार आणि ऊस पण चांगला पिकणार ना.
कमी करून हा रिझल्ट रिझल्ट चांगले आहेत. बरोबर. यासोबतच आपल्या कंपनीचे एक फ्रुटर म्हणून बॅग आहे, एक पंचवीस किलोची बॅग येते आणि एस व्ही मिस्टर ग्रीन म्हणून बॅग आहे. याही तुम्ही बॅगांचा वापर तुमच्या ऊस क्षेत्रावर करा आणि असेच चांगले रिझल्ट तुमच्याही क्षेत्रावर वापरून घ्या.
आपण
चिकटपट्टी.
असं तर तुम्ही पुढे बघून या, इकडे अजून एक दुसऱ्या ठिकाणी चिकटपट्टी आपण लावली आहे. तुम्ही म्हणाल की एकाच ठिकाणी लावले, इथं पण चिकटपट्टी लावली आहे.
तिथं लावलंय, तिकडे लावलंय.
इथं पण कांड्यांची संख्या मोजू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात, आठवी कांडी याची पण वाड्यात आहे. प्रत्येक ठिकाणी आपण एक सहा ते सात ठिकाणी कांड्या लावलेल्या आहे, म्हणजे चिकटपट्टी लावलेली आहे. रिझल्ट तुम्ही बघू शकताय. यांचं औषध दुकान आहे, हे तर समाधानी आहेतच, ह्याने दुसऱ्या शेतकऱ्यांनाही सांगत आहेत. तसेच पूर्ण सर्व शेतकऱ्यांनी याचा वापर करावा मी अशी विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.